नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचे शैक्षणिक आणि सामाजिक कार्य या विषयावर 500 शब्दांचा सुंदर निबंध. शिक्षण हाच समाज प्रबोधनाचा खरा मार्ग आहे, या विचाराने प्रेरित होऊन शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी आपल्या संपूर्ण जीवनाचे उद्दिष्ट शिक्षण क्षेत्राचा विकास आणि समाजकल्याण ठरवले. त्यांनी आपल्या अथक प्रयत्नांनी महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागातील शिक्षणाच्या प्रगतीला नवी दिशा दिली. त्यांचे प्रारंभिक जीवन आणि शिक्षण. डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा जन्म एका साध्या शेतकरी कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्यांनी शिक्षणाचे महत्त्व जाणले आणि गरिबीतून वर येण्यासाठी शिक्षण हेच मुख्य साधन असल्याची जाणीव झाली. आर्थिक अडचणींवर मात करत त्यांनी उच्च शिक्षण पूर्ण केले. आपल्या शिक्षण प्रवासातून त्यांनी ग्रामीण भागातील शिक्षणाविषयी असलेली उदासीनता जाणवली आणि ती सुधारण्याचा त्यांनी निर्धार केला. शैक्षणिक कार्य. डॉक्टर साळुंखे यांनी 1954मध्ये श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शिक्षण क्षेत्रात अभूतपूर्व क्रांती घडवून आणली. त्यांनी ग्रामीण भागात असंख्य शाळा, महाविद्यालये आणि तंत्रशिक्षण केंद्रांची स्थापना केली. गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रत्येक विद्यार्थ्याला उपलब्ध करून देण्यावर त्यांनी भर दिला. त्यांनी शिक्षण हे केवळ परीक्षांच्या निकालापुरते मर्यादित न ठेवता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवले. त्यांनी विद्यार्थ्यांना विज्ञान, क्रीडा, संस्कृती आणि नैतिक शिक्षण देण्यासाठी विविध उपक्रम सुरू केले. त्यांच्या नेतृत्वाखाली शाळा आणि महाविद्यालये हे विद्यार्थ्यांसाठी ज्ञानमंदिर बनले. सामाजिक कार्य. डॉक्टर साळुंखे यांचे सामाजिक कार्यही अत्यंत प्रेरणादायी आहे. त्यांनी महिला शिक्षणासाठी विशेष प्रयत्न केले. ग्रामीण भागातील स्त्रियांसाठी स्वतंत्र शाळा आणि महाविद्यालये सुरू करून त्यांनी मुलगी शिकली, प्रगती झाली या विचाराला मूर्तरूप दिले. तसेच त्यांनी जलसंधारण, पर्यावरण संरक्षण आणि स्वच्छता यांसारख्या उपक्रमांवर भर दिला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली राबवलेले जलसंधारण प्रकल्प शेतकऱ्यांसाठी वरदान ठरले. त्यांनी ग्रामीण भागातील स्वच्छता आणि आरोग्य या विषयांवर लोकजागृती केली, ज्यामुळे अनेक गावांमध्ये सकारात्मक बदल झाले. त्यांचे विचार आणि प्रेरणा. डॉक्टर बापूजी साळुंखे यांचे जीवन म्हणजे कष्ट, समर्पण आणि दूरदृष्टीचे प्रतीक आहे. त्यांनी शिक्षण हेच समाज परिवर्तनाचे माध्यम आहे या तत्वावर काम केले. त्यांची स्वामी विवेकानंद यांच्यावरील निष्ठा आणि त्यांचे विचार हे त्यांच्या कार्याची प्रेरणा होती. निष्कर्ष. डॉक्टर बापूजी साळुंखे यांचे शिक्षण आणि सामाजिक कार्य हे आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाचा उजेड दिला आणि स्त्रियांना आत्मनिर्भर होण्याची संधी निर्माण केली. अशा या थोर व्यक्तिमत्वाला सन्मानपूर्वक वंदन. त्यांच्या विचारांचा वारसा नेणे हेच खरे त्यांच्या कार्याला दिलेले यथार्थ आदरांजली ठरेल. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.